तर मित्रांनो, आज आपण सागर बैल आहे, म्हणजे नामांकित एक बैल आहे मित्रांनो, सागर बैल, त्याच्या मालकांची आज आपण मुलाखत घेणार आहोत मित्रांनो. अ, आपला व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, कारण आपल्यासोबत संकेत लाड आहेत, एक अ, बैलगाडा क्षेत्रातील मोठं नाव मित्रांनो संकेत लाड. कारण ह्यांना एक अ, कालीन हौस होती मित्रांनो आणि आता सुद्धा मित्रांनो त्यांना हौस आहे खूपच. आणि आपला व्हिडिओ तर नक्कीच इंटरेस्टिंग होणार मित्रांनो. तुम्हाला माहितीच आहेत आपले व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असतात मित्रांनो, कारण तुम्ही बघताय आपले व्हिडिओ म्हणजेच इंटरेस्टिंग असणारच मित्रांनो. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. नक्कीच आपला व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो.
हाय मंडळी, कसा काय?
मजेत मजेत मंडळी, एकदम मजेत. तर मित्रांनो, सागर बैलाचे मालक आलेलेच आहेत आणि आपण आता त्यांची मुलाखत घेणारच आहोत. तुम्हाला बोललोच होतो मित्रांनो, तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत सागर बैलाची. सागर बैल मित्रांनो खूपच मायाळू आहे, खूपच शांत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला तर माहिती असेल, आणि अशी खूप सारी मैदानं सागर बैलाने आपल्या गाजवलेली आहेत मित्रांनो. खरंच अं, त्यांचे मालक आता इथं उपस्थित आहेत मित्रांनो. त्यांना आपण अं, थोडंफार आपण विचारणार आहोत, त्यांची मुलाखत पण घेणार आहोत मित्रांनो. गेली किती वर्ष काका तुमच्याकडे सागर बैल आहे?
आठ वर्ष.
गेले आठ वर्ष तुम्ही त्यांना सांभाळताय.
सांभाळताय.
गेली आठ वर्ष मित्रांनो ते आपल्या मुलासारखं त्यांना सांभाळतायत मित्रांनो. खरंच त्यांची मेहनत किती आहे आणि पूर्ण ताकदीचा बैल आहे मित्रांनो तो खरंच, आणि शांत स्वभाव आहे, त्याच्यामुळं खूपच अं, छान आहे बैल मित्रांनो. आणि अनेक सारी मैदानं तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो, लावणी स्पर्धा असो, अं, आणखी छकड्याच्या स्पर्धा असो, खूप सारी मैदानं सागर बैलाने गाजवलेली आहेत. गेली आंबवला एक स्पर्धा झाली होती मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल. आंबवला एक स्पर्धा झाली, लावणी स्पर्धा झाली होती मित्रांनो आंबव आंबव इथे. त्याच्यानंतर स्पर्धेनंतर अ, बैल आमचा त्या स्पर्धेत अ, साईडचा बैल होता तो थोडा कमी पडला मित्रांनो. आणि स्पर्धा ही खूपच छान झाली मित्रांनो. आणि सागर बैल अ, धावला मित्रांनो खूप शेवटच्या श्वासापर्यंत मित्रांनो तो धावतच होता, पण थोडं कमी पडले सेकंड, त्याच्यामुळं आमचा नंबर नाही आला. आणि आम्ही तिथून निघून घरी आलो आणि घरी आलो त्याच्यानंतर रात्री रात्री नऊ दहाच्या दरम्यान आम्हाला फोन आला मित्रांनो. पहिला फोन आला मित्रांनो सागर बैलासाठी. आणि सागर बैलासाठी फोन आला मित्रांनो अं, की तुमचा बैल विकायचा आहे का? आम्ही बोललो त्यांना आमचा बैल विकायचा नाही मित्रांनो, भले मैदान हरला असेल तो मित्रांनो, पण आमचा बैल आम्हाला विकायचा नाही. मी दुसऱ्या मिनिटाला त्यांचे अं, त्यांचा मुलगा मित्रांनो मुंबई इथे असतो शुभम लाड, त्याला दुसऱ्या मिनिटाला आम्ही फोन केला मित्रांनो की शुभम लाड असा असा विषय आहे, बैल आपला सागर विकायचा आहे का? फोन आला होता, असा काही ठिकाणी फोन आला होता मित्रांनो. तर अं, शुभम लाडचं एकच उत्तर आलं मित्रांनो की आमचा सागर बैल आम्हाला विकायचा नाही. गेले आठ वर्ष त्यांच्या धावणीला आहे मित्रांनो, सागर बैल आम्हाला विकायचा नाही. आणि आमचा बैल अजून खूप सारं नाव करेल. दोन हजार पंचवीस येतंय मित्रांनो, नक्कीच आपलं बैल नाव करेल मोठं नक्कीच. तुम्हाला काय वाटतं पुढचं आपलं दोन हजार पंचवीस ला गुलाल आणणार ना बैल आपला?
आणणार.
नक्कीच मालकांना पण विश्वास आहे बैलावर, कारण आठ वर्ष ते सांभाळतायत मित्रांनो बैल आपला, त्याच्यामुळे नक्की गुलाल आणणार. दोन हजार पंचवीस ची तयारी आता होतेच मित्रांनो नक्कीच. तालीम वगैरे देतात ना मुलं आपली छकड्याला, तालीम वगैरे पण देतात मित्रांनो आपली मुलं छकड्याला. आणि कधीतरी वेळ भेटतो आणि त्यांना पण आता कामातून वेळ भेटत नाही मित्रांनो. त्यांचा मुलगा आता गावीच असतो शुभम लाड, तो आता सर्व सांभाळतो. आणि आता थोडं बैलाला आम्ही धुवायला आणलं होतं आणि आता खूप फ्रेश झालाय. तुम्ही बघू शकता किती शांत आहे, किती शांत स्वभावाचा बैल आहे मित्रांनो. आपला गावचा मित्रांनो दुसरा बकासूर आहे मित्रांनो नक्कीच.
तर मित्रांनो पाहू शकताय तुम्ही की सागर बैलावरती त्यांच्या मालकाचं किती प्रेम आहे मित्रांनो. हे बघा, खूपच अं, मायाळू आहे बैल मित्रांनो आणि खूप ताकदीचा बैल आहे. तयारी पण बघा मित्रांनो, खूपच तयारी आहे मित्रांनो.
चालायला चालायला माय अंगातली पण आणि असं.
तर मित्रांनो मी तुम्हाला बोललोच होतो की सागर बैलाला तालीम अशी देण्यात येते मित्रांनो. हे बघा, तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, अशी तालीम दिल्यामुळे मित्रांनो सागर बैलाचा आमचा स्पीड खूपच वाढतो, खूप पिकअपनी पलतो मित्रांनो आमचा सागर बैल. खूपच मेहनत घेत आहेत मित्रांनो. दोन हजार पंचवीस नक्कीच मित्रांनो सीझन गाजवणार आमचा बैल. हे बघा मित्रांनो, पाहू शकताय आपल्या सागर बैलाचा मित्र परिवार केवढा आहे बघा. हे सर्व मुलं रोजच असतात आपल्याबरोबर तालीम द्यायला बैलाला, कारण अं, बैल आपला एवढा शांत आहे की सर्व मुलांना पण आवडतो मित्रांनो. सावकाश या रे, सावकाश या. शाबास सागर, कमॉन कमॉन. मित्रांनो बैलगाडी क्षेत्र म्हटलं तर मित्रांनो सर्वच मुलांना आवड असते आणि सर्वांचीच अं, खूपच इच्छा असते की आपला बैल पलावा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला मी बोललोच होतो की तालीम पण द्यावा लागतो. हे बघा, छेकड्याला झुपणीला आहे आपला सागर बैल मित्रांनो. तर आम्ही तालीम देतो. हे बघा, सकाळचे सहा वाजलेत मित्रांनो, सहा वाजता चालू आहे. आम्ही आज लवकर आलोय तालीम द्यायला. खूपच पिकअपचे बैल आहेत मित्रांनो दोन्ही पण. हे बघा, पाहू शकताय.